सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात बॉयलरचा स्फोट होऊन 3 ते 4 कर्मचारी भाजल्याची प्राथमिक माहिती मिळते. सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात ESP बॉयलरचा टेस्टिंग करत असताना स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. यामध्ये 3 ते 4 कर्मचारी गंभीररित्या भाजले आहेत. जखमींना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. शैलेश भारती वय 32, राहणार उत्तर प्रदेश, अमित कुमार वय 19, राहणार बिहार, तर धर्मपाल वय 19, राहणार उत्तर प्रदेश अशी जखमींची नावं आहेत. यशवंतनगर येथील सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात ऊसाचे गाळप आहे. यामध्ये मागील 15 दिवसापासून SP boiler कारखान्यात बसवण्यात आला आहे. यामध्ये 8 दिवसापासून टेस्टिंग सुरू आहे. गुरुवारी सकाळी 10:30च्या वाजता सुमारास ही टेस्टिंग सुरू असताना अचानक स्फोट झाला. या दुर्घटनेत टेस्टिंगचे काम करणारे 3 ते 4 कर्मचारी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे.